नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज बाळासाहेब आंबेडकरांनी OBC, SC, ST या मागासवर्गीय समाजाच्या राखीव जागा बचाव आंदोलन करण्याचं यासाठी यात्रा काढण्याची जी घोषणा केली त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. बाळासाहेब आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांची नाव. आंबेडकर विचार या देशामध्ये रुजला पाहिजे आणि वाढला पाहिजे आणि त्या दृष्टीनं आंबेडकरी विचाराचे आमदार खासदार निर्माण व्हावेत या हेतून अनेक वर्ष प्रयत्न करतायत आणि त्या प्रयत्नांना काही अंशी यश येत चाललेलं आहे. परंतु निवडणुकीच्या राजकारणामध्ये प्रकाश आंबेडकर आपले उमेदवार निवडून आणण्यास अपयशी ठरत आहे आणि त्यामुळे प्रकाश आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडीचा पक्ष हा मान्यता प्राप्त होत नाही. पण आगामी 2024च्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकरांना एक संधी आलेली आहे आणि वंचित बहुजन आघाडीला राज्यस्तरीय पक्ष म्हणून मान्यता मिळून घ्यावी, आंबेडकरी पक्ष म्हणून मान्यता मिळून घ्यावी, मागासवर्गीयांच्या हितासाठी काम करणारा पक्ष ही म्हणून एक उभारी येण्याचा एक मोठ संधी एक बाळासाहेब आंबेडकरांना आलेली आहे आणि त्या दृष्टीनं त्यांनी मागासवर्गीयांच्या राखीव जागांच्या संदर्भात जी काही यात्रा काढलेली आहे या यात्रेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उशिरा का होईना पण प्रकाश आंबेडकर एक योग्य दिशेनं पाऊल उचललेला आहे. प्रकाश आंबेडकरांना जाणीव झालेली आहे की स्वतः आपले उमेदवार जोपर्यंत आपण उभे करत नाही, जोपर्यंत आपले उमेदवार निवडून आणत नाही, तोपर्यंत आपण सरकारला जे काही गोष्टी मान्य करायला पाहिजे, राज्यघटनेमध्ये अपेक्षित असलेली लोकशाही ती अंमलात आणायची असेल तर राजकीय सत्ता आपल्या हातात आणणं गरजेचं आहे. वोट हमारा राज्य तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा ही भूमिका BSPने घेऊन कांशीराम यांनी उत्तर प्रदेशमध्ये ज्या पद्धतीनं बहुजन समाज पार्टी काढली आणि उत्तर प्रदेश सारख्या देशामध्ये मुख्यमंत्री पद आपल्याकडे घेऊन 5 वर्ष मायावती मॅडम यांनी सत्ता चालवली. तशाच प्रकारे सुमार 21 खासदार बहुजन समाजाचे त्यांनी निवडून आणले आणि उत्तर प्रदेशच्या राजकारणामध्ये एक कल्ली बहुजन समाज पार्टीचा एक वर्चस्व होता. परंतु आजच्या घडीला आंबेडकरवादी पक्ष संपवण्यास भारतीय जनता पार्टीसारखे भांडवलदार पक्ष यशस्वी झालेले आहेत आणि याचा कुठेतरी मागासवर्गीय समाजाच्या नेत्यांनी, पुढाऱ्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी विचार करणं गरजेचं आहे. बोलणं सोपं आहे पण करणं कठीण आहे.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ही भूमिका बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. आणि बाबासाहेब आयुष्यभर त्यासाठी झटले आणि त्यांनी राजघटना निर्माण केली आणि ती राजघटनाच धोक्यात आणण्याचं काम ब्राह्मणवादी विचाराचे किंवा भांडवलदार विचाराचे राज्यकर्ते करताय आणि त्याला शह देण्याचा प्रयत्न प्रकाश आंबेडकर हे करतायत. आणि त्या दृष्टीने त्यांची यात्रा ही यात्रा यशस्वी व्हावी अशी सर्वसामान्य मागासवर्गीय लोकांची अपेक्षा आहे. आणि त्या दृष्टीनं प्रकाश आंबेडकरांनी एक वेगळी भूमिका घेतलेली आहे. ज्या पद्धतीने राहुल गांधी यांनी देश जोडो नावाची यात्रा काढली आणि देशामध्ये भ्रमण केलं आणि भारतीय जनता पार्टीच्या भांडवलशाही नीतीच्या विरुद्ध समाजामध्ये द्वेष पाडण्याच्या भूमिकेबद्दल किंवा हिंदू मुस्लिम या नरेटिव्हबद्दल लोकांमध्ये जागृती निर्माण केली आणि त्या पद्धतीने काँग्रेस पुनर्जीवन झालं आणि आज विरोधी पक्ष म्हणून काँग्रेसला मान्यता मिळाली. पण असं असताना जे आंबेडकरवादी पक्ष आहे, ज्याची मतं 15 ते 20% आहे, पण त्यांना मान्यता मिळाली नाही, याचं कुठेतरी आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण प्रकाश आंबेडकर साहेबांनी केलेलं आहे. आणि त्या दृष्टीनं त्यांनी मागासवर्गीयांच्या जागा, राखीव जागा या टिकल्या पाहिजेत आणि यासाठी जी यात्रा काढली ती सफल होईल यामध्ये शंका नाही. प्रकाश आंबेडकर साहेबांनी या निमित्ताने दौरा करावा, मागासवर्गीय कार्यकर्त्यांना जोडावं, ओबीसी समाजाचे जे प्रबल नेतृत्व आहे, मग आर्थिकदृष्ट्या जे सक्षम असतील त्यांना त्यांच्या दृष्टीनं ते कसे विजयी होतील हे बघणं गरजेचं आहे. तसेच ST OBC मायनॉरिटीचे जे काही प्रबल उमेदवार असतील, जे आर्थिकदृष्ट्या सक्षम असतील, जे निवडणुकीच्या दृष्टीनं तयारीला असतील, त्यांना बळ देण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून जे मान्यताप्राप्त राज्यस्तरीय पक्ष जे मान्यताप्राप्त होण्यासाठी जी मतांचा टक्केवारी आहे ती राहील. 1919 रोजी प्रकाश आंबेडकर साहेबांनी वंचित आघाडीची स्थापना केली आणि एक स्वतंत्र बाणा ठेवून त्यांनी जे काही 41 लाख मतं मिळवली आणि त्यामध्ये ओबीसीचा पक्ष होता, मागासवर्गीय समाजाचे कार्यकर्ते होते, पण तसाच परफॉर्मन्स 2024ला त्यांना दाखवता आला नाही, कारण या ठिकाणी ओबीसी बाजूला गेले, तसेच अल्पमायची जे काही भागीदारी होती ती पण कमी झाली आणि अल्पसंख्याक देखील दूर झाले. 2024च्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकर जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनाला पाठिंबा देऊन फसले, कारण कुठेतरी चुकीच्या भूमिकेला त्यांनी पाठिंबा दिला आणि त्यामुळे मागासवर्गीय समाज नाराज झाला आणि त्याची मतं किंवा मुस्लिम समाजाची मतं ही प्रकाश आंबेडकरांकडे आले आणि त्याचं आत्मचिंतन प्रकाश आंबेडकर साहेबांनी केल्याचं दिसून येत आहे आणि योग्य दिशेने त्यांनी आता पाऊल उचललेलं आहे. त्यांना या यात्रेमध्ये मागासवर्गीय समाजाचे OBC असो, ST असो, NT असो, जे जे कोणी घटक असतील, जे जे मान्यताप्राप्त पक्षामध्ये ज्यांची कुचंबना होत असेल, त्यांना तिकीट मिळत नसेल, मराठा समाजाला ज्या ठिकाणी तिकीट मिळाली जात असतील, अशा ठिकाणी जे जे उमेदवार असतील त्यांना प्रकाश आंबेडकरांनी आपल्या वंचिततर्फे तिकीट द्यावं आणि एक तिसऱ्या आघाडीचा प्रयोग करून एक 25-30 आमदार निवडून आणून वंचित आघाडीला मान्यता मिळावी या दृष्टीनं त्यांचा प्रयत्न हे स्वागतार्ह असेल. हे करत असताना प्रकाश आंबेडकर साहेबांना संधी आहे. MIM Owaisi यांचा जो पक्ष आहे त्याच्याशी परत जुळून घ्यावं. प्रकाश बाबू अण्णा शेंडगे यांचा OBCचा पक्ष यांच्याशी जुळून घ्यावे किंवा भारतीय जनता पार्टीच्या नाराज असलेले OBC नेते असतील, काँग्रेसमध्ये नाराज असलेले OBC नेते असतील किंवा मागासवर्गीय नेते असतील, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या मागासवर्गीय समाजाचे नेते असतील किंवा शिवसेना शिंदे गटातील मागासवर्गीय समाजाचे नेते असतील, अल्पसंख्याक समाजाचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, जे आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे त्यांना जर आपण पाठबळ दिलं आणि त्यांना आशा दाखवली की आम्ही तुम्हाला निवडून आणू, तर निश्चित तुम्हाला या गोष्टीनं त्यांना वंचित आघाडीला एक मोठी ताकद मिळणार आहे. आता भांडवलशाही लोकशाहीमध्ये पैसे घेऊन मतदान केलं जातं, पैशाचा पाऊस पाडला जातो आणि 30 ते 35% मतं मिळून देखील विजयी होतो. याचा गणित जे जे प्रबल उमेदवार आहेत, जे उच्चवर्गीय राजकीय पक्ष आहेत त्यांना याची जाणीव झालेली आहे. म्हणून ते त्या त्या पक्षाच्या मध्ये जो पैसे देणार आहे, मेरिट जो पैसे देऊन निवडून येणार आहे अशाच उमेदवाराला तिकीट देतात आणि आपली मान्यता प्राप्त करून घेतात. प्रकाश आंबेडकरांना या निवडणुकीच्या माध्यमातून 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपला पक्ष मान्यता प्राप्त करण्याची संधी आलेली आहे आणि या संधीचा सोनं त्यांनी करून घ्यावं. आणि जे काय शेका पक्षासारखा पक्ष आहे, राजकरांचा पक्ष आहे, शेतीनिष्ठ असलेल्या शेट्टींचा पक्ष आहे, बहुजन विकास आघाडी आहे, असे जे छोटे छोटे पक्ष यांना एकत्र करून एक तिसरी आघाडी उभी करावी आणि ND आघाडी विरुद्ध विकास आघाडी विरुद्ध तिसरी आघाडी अशी उभी करून मागासवर्गीयांची मोठ बांधावी आणि त्या दृष्टीनं प्रकाश आंबेडकरांचे जे प्रयत्न चाललेला आहे त्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.